तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव RajKadamVlogs. तर सकाळच्या वाजले 8:30 आणि कुठल्याही रानावनातून नाही, कुठलाही गुरं चालवायला नाही, तर डायरेक्ट आलेलो आपण घरातूनच सुरुवात केलेली आहे. आणि अशा प्रकारे पावसाची सुद्धा हजेरी लावलेली आहे मंडळी, जोरात एकदम जबरदस्त असा पाऊस पडतोय. काल चढणीचे Mase मिळाले आपल्याला, तर मजा येते एकंदरीत, जरा थंड थंड वाटायला लागले आता. तर आपण आता बघूया कुठे जाऊया आज. ते सकाळी सकाळी म्हणजे वाजलेत आणि बघूया आज दिवसभरचा प्लॅन काय असेल तो पुढे बघूया.
ए, राजा, फेक खाली.
वातावरणाचा एकंदरीत आस्वाद घेता घेता आता तलप लागलेली आहे ती म्हणजे चहा पिण्याची. चहा सोबत आहे खारी. तर या व्ह्यूला एन्जॉय करत आपण आता खारी खाऊयात आणि चहा पिऊयात मस्तपैकी थंड हवेच्या या वातावरणात. अगदी मनसोक्त भिजून घ्या.
A few moments later.
तर मंडळी दुपारचे नाही, संध्याकाळचे वाजले 5.
इथून
तर आज कॉन्टेंट काय शोधायला जरा टाइम लागला, पण आता आपण जाऊयात कड्यावरती, Sheldi च्या कड्यावरती. आमची मंडळी आहे तिथे सगळी, निखिल आहे, भाव्या आहे आणि चैतू आहे. तर चढतो आम्ही हा कडा, वरती जाऊया आणि वरतून दाखवतो तुम्हाला दृश्य. असं पाऊस कडक एकदम पडलेला आहे, ते कडक
आठवतंय काय?
चढतायत चढतायत चढतायत
बारावीच्या वगैरे आपण सोम्यात गेलेला होता तेव्हा कधी जुलै मध्ये गेलेला होता आपण.
चढतायत. निखिल एकदम फुल कातकरी सारखा चढतोय वर.
ए हुंदरा इकडं नाही ना, मस्त तिकडे होतोय काटकर अंगच.
चल.
हा तू पण जा, तू पण जा.
तर मंडळी आलेलो आहोत आम्ही शेल्डीच्या कड्यावर. म्हणजे जरा जास्तच Paus झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता तर असे सगळे शेत एकदम पाण्याखाली गेलेले आहेत. असं धुकं पण आलेलं आहे, असं जबरदस्त वाटतंय. सर्दी तर नक्कीच होणार आहे मला. तर आनंद घेऊयात. आपल्यासोबतची मंडळी, आपल्यासोबतची मंडळी आहे ती म्हणजे. तर मंडळी आम्ही आता पोहोचलेलो आहोत शेल्डीच्या कड्यावरती. तुम्ही माझ्या पाठी बघू शकता आपलं Sheldi गाव आहे आणि सगळे शेत एकदम पाण्याखाली गेलेले आहेत. म्हणजेच खूप जास्त Paus पडलेला आहे आणि सगळीकडे तुम्ही बघू शकता धुकं धुकं आहे. तर हाही आनंद वेगळाच आहे. तर माझ्यासोबतची मंडळी ती म्हणजे आलेली आहेत माझ्यासोबत, निखिल, चैतू आणि भाव्या. एका छत्रीत आहेत बिचारे, त्यांना घेऊया आपण एका छत्रीत. तर असं सगळं आहे.
ते केली नको. ए पाच झालो रे.
A few moments later.
फुल डिगीचा चोंडा भरलेला आहे एकदम कडक असा पाण्यान. आता Mase वरती चढतील बरं का मंडळी. तर जर मला चान्स मिळाला तर दाखवू तुम्हाला आम्ही. निखिला इथं फुल असा कडक एकदम पाणी सुसाट आलेला आहे. काय दिसत तर नाही हालचाल मला.
2-3 दिवसात चढतील.
2-3 दिवसात चढण्याची शक्यता आहे. तर ओके, तर करू एक व्लॉग ह्याच्याबद्दलचा पण.
तो आहेच तोपर्यंत.
जाम जोरात Paus आलाय, जाम जोरात.
गोट्या घ्यायला जायचं होतं.
गोट्या खेळायला जाऊया. फुल धुकं पण आलेलं आहे कडक एकदम.
गोट्या घ्यायला
हे नको त्याला, त्याला नको. मी आता मंदिरात काढत आहे, झाडू मारतोय, पाणी काढतोय, सगळं गळतोय नाही. तर आता खेळणार आहोत गोट्या.
अरे हे आलेले आहे.
हर्षल Bhai पण आलेले आहेत.
हे बघ, माईक असले.
पहिल्या डावात सुटलेलो आहे. लाईनीत आहे, लाईनीत लाईनीत. पहिला सुटलो, पहिला सुटलोय.
वाचलो.
आता Bhai बघा काय करतोय. जप चालू झालेला जप. बघा आता बाबा जप कोणाचा होता तो.
बायले बायले वाजलं कावड घ्यायला आणलं बाई.
वर जाऊन जा अनिकेत, नको उडवू त्याला.
शोभान बॅनर.
मी आलास.
परत मारून दाखव, परत मारून दाखव, परत मारून दाखव.
A few moments later.
Nikhil, अरे थोडीशी घ्या आणि परत खेळा चालू करा.
कॅन्सल, बस बस.